अरे हरामखोर धन्याचं करायचं काय? अरे नीम का पत्ता कड़वा है, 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 अरे नीम का पत्ता कड़वा है.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है.
अरे धन्याचं करायचं काय? अरे गावगुंडाचं करायचं काय? अरे या गावगुंडाचं करायचं काय? अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. अरे या गावगुंडाचं करायचं काय? अरे हरामखोराचं करायचं काय? अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे या गावगुंडाचं करायचं काय? लड़ेंगे जीतेंगे.
या महाराष्ट्रातील गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा सर्व समाजाला न्याय देणारा नेतृत्व माननीय मनोजदादा जरांगे पाटील. आपण सगळे मीडियाचे लोक पाहताय, पत्र्याच्या खोलीत राहणारा सर्वसामान्य फक्त इमानदारीच्या जोरावर काय करू शकतो तर मोठमोठ्या सत्ताधीशाला नमू शकतो. आपण सगळ्यांनी पाहिले त्यांचा हत्येचा कट काल उघडकीस आला, दोन आरोपींना अटक करण्यात आली. या सु- कटाच्या पाठीमागे कोण आहे तर परळीचा आमदार धनंजय मुंडे. ज्या धनंजय मुंडेने संतोष देशमुख मर्डरमधला तोच प्रमुख आहे आणि आज हत्येचा कट रचणारा बी तोच प्रमुख आहे. रीतसर रेकॉर्डिंग समोर आले. धनंजय मुंडेची सीबीआय चौकशी झाली पाहिजे, पूर्ण कटात सामील असणाऱ्या लोकांना शासन झालं पाहिजे. आणि या जर महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटलाच्या केसाला जर धक्का लागला, ज्या रंगाची गोळी मनोज जरांगेच्या दिशेने निघाल त्या रंगाचा अंड सुद्धा महाराष्ट्रात शिल्लक ठेवणार नाही. हे सकल मराठा समाज, सहा कोटी जनता, शासनाला माझं आव्हान आहे, तुम्ही जरांगे पाटलांची जर काळजी नाही घेतली, तातडीनं झेड प्लस सुरक्षा नाही दिली तर महाराष्ट्रातले सहा कोटी मराठे हे पूर्ण महाराष्ट्र बंद केल्याशिवाय शांत बसणार नाही.